या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी चांगलं काम करायचं आहे, मेहनतच आपल्याला पुढे नेऊन यांच्या वाढदिवसानिमित्त टोपी वाटपाचा कार्यक्रम.
ये महाराष्ट्र के अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष प्यारे जिया खान साहब, इनके जन्मदिन के मौके पर अ, आज जो धूप में जो मजदूर काम करते हैं, उन लोगों को उससे बचने के लिए टोपी वाटप का कार्यक्रम अ, प्यारे जिया खान फाउंडेशन की ओर से लातूर में यहाँ पर उन्हें आयोजित किया गया था. इससे मैसेज ये देना चाह रहा था कि धूप में अभी काफी धूप की टेम्परेचर बढ़ा हुआ है, लेकिन मजदूर लोग बहुत परेशान हैं, इसलिए वो पानी और अ, प- टोपी वाटप का यहाँ पर कार्यक्रम किया गया. मैं यही कहना चाहूंगा कि उनके अभी काम बहुत अ, उन्होंने अच्छी तरह से कर रहे हैं और अ, मैं उनको फिर से एक बार मुबारकबाद देता हूँ.
महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचे सन्माननीय अध्यक्ष प्यारे खानजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज लातूर या ठिकाणी प्यारे खान युवा फाउंडेशनच्या वतीनं कामगार गोरगरीब लोकांना या ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसात त्या निमित्तानं टोपी आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम या फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष आमचे स्नेही सालार शेख यांच्या मार्फत या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्यारे खानजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईश्वराला प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून गोरगरिबाची सेवा घडावी, अशी मी या ठिकाणी ईश्वराला प्रार्थना करतो. सालार शेख व त्यांच्या टीमनं आज एक अ, प्यारे खानजी यांचा वाढदिवस एक सामाजिक अ, उद्देश समोर ठेवून केलं, याबद्दल सालार शेख व त्यांचे सर्व सहकार्याचे या ठिकाणी मला पूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा प्यारे खानजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.